अ, नमस्कार, Puneri Awazमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर आज आहे आठ मार्च, अ, जागतिक महिला दिन आज आहे आणि महिलांविषयीचाच एक महत्त्वाचा विषय तो म्हणजे अ, मासिक पाळी. मासिक पाळीकडे आजही म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये एक टॅबू म्हणून बघितलं जातं. अनेक ठिकाणी मुलींना आजही अ, पानं वापरले जातात किंवा सॅनिटरी पॅडचा वापर होत नाही. अशा बऱ्याच स्टोरी उजास ही संस्थेकडे आहेत. उजास संस्थेच्या पूनम अ, मॅडम माझ्यासोबत आहेत आणि गेल्या अनेक वर्ष त्या अ, शाळा असेल, कॉलेज असेल, ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपलं मार्गदर्शन करतात आणि मासिक पाळीविषयी अवेअरनेस त्या देत असतात. अ, पूनम मॅम, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. अ, काय सांगाल, मासिक पाळीला आजही का असं बघितलं जातं?
सो जसं आपण म्हण बघितलं की मासिक पाळीला बऱ्याच वर्षांपासून, म्हणजे आपणही त्याच्यातून गेलो असू कदाचित, की जवळजवळ एकाहत्तर टक्के मुलींना कळतंच कधी मासिक पाळी पहिली आल्यानंतर की हां, मला हे असं काहीतरी माझ्या शरीरात घडतंय.
हो हो हो
आणि इकडे आपल्या इंडियामध्ये आपण त्याच्याबद्दल बोलायला बघत नाही. आपण गावामध्ये, बऱ्याच गावामध्ये याच्याबद्दल बोललं सुद्धा जात नाही किंवा याला एक इम्प्युअर ब्लड आपल्या शरीरातून निघालंय, हे रक्त चांगलं नाही, अशा पद्धतीचे काही संकल्पना आहेत.
खरंय. हो.
आणि यामुळेच मुली पण बोलायला या घाबरतात. घरातही आपल्याला अजून पालक आपल्याला याच्याबद्दल सांगत नाहीत आणि म्हणून या प्रकारची अशी धारणा आहे की आपण याला खूप घाण, ॲबनॉर्मल आणि खूप कंटाळवाणा दृष्टीने याच्याकडे बघतो.
खरं आहे. आणि ते पाच दिवस बऱ्याच घरांमध्ये अजूनही पाहिलं जातं की तिने किचनमध्ये जायचं नाही, देव्हाऱ्यात जायचं नाही, अ, जी शुभ कामं आपल्या हिंदू संस्कृतीत ठरवली जातात ती सगळी करायची नाही. सो ह्या सगळ्यातून तुम्ही विद्यार्थ्यांना किंवा मुलींना कसं मार्गदर्शन करता?
सो आपल्याकडे एक मॉड्यूल आहे ज्याच्यामध्ये उजास म्हणजे आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्टचं जे आपलं हे प्रोजेक्ट आहे, त्याच्यामधून आपण अवेअरनेसच मुलींबरोबर, मुलांबरोबर, पालकांबरोबर आणि महिलांबरोबर करतो.
हो. हं.
आणि ह्या पूर्ण अवेअरनेसचा जो कॉन्टेंट आहे तो याला घेऊन आहे की सायंटिफिकली काय काय होतं तुमच्या शरीरामध्ये, की तुम्ही तुमचं वय वाढल्यानंतर तुमच्यात काय बदल होतात आणि मग ही मासिक पाळी येते तरी कशी आणि ती किती नॉर्मल आहे याच्याबद्दल बोलणं केलं जातं.
हो.
त्यामुळे त्याला असलेले इतर जे टॅबू आहे, जे तुम्ही आता म्हणालात, ते कसे म्हणजे त्याला काही उपयोग नाही, त्याच्याबद्दल बोलूनही काही उपयोग नाही, ते कसे बदलण्याची गरज आहे हे आपण मुलांबद्दल बोलतो किंवा मुलांशी बोलतो.
हं. हो.
आणि त्यांचे झालेले जे गैरसमज आहेत ते आपण प्रत्येक सायंटिफिक रिझन देऊन ते काढण्याचा प्रयत्न करतो की बाबा हे असं होतंय म्हणून होतंय. आता तुला वाटतंय का की ते इम्प्युअर आहे, आता तुला वाटतंय का की तू म्हणजे म्हणतात ना शिवाशिवीची आहे की तुला हात लावला नाही पाहिजे, म्हणजे इतकं इम्प्युअर आहे का?
हं. हो.
तर अशा पद्धतीने प्रत्येकाबरोबर बसून जवळजवळ पाच सहा तासाचं सेशन असतं, ते आपण मुलींबरोबर ती घेतो आणि मुलांबरोबरही घेतो.
हं. अ, मुलींकडनं काय काय रिस्पॉन्स मिळाला तुम्हाला? जसं तुम्ही म्हणालात की बऱ्याच वेळेला ट्रायबल आदिवासी अ, याच्यामध्ये मुली पानं वापरतात अक्षरशः, ही तर ही अगदीच वेगळी स्टोरी आहे.
हो.
सो अजूनही लोकांना माहीत नाही की यात पाच दिवसांमध्ये आपलं हायजीन कसं पाळायचं, सॅनिटरी पॅड कसे वापरायचे, सो याविषयी काय सांगाल?
सो आम्ही ॲक्च्युली सॅनिटरी पॅडसुद्धा फ्रीमध्ये मुलांना देतो, कारण मुलींना देतो, कारण की त्यांना जर माहितीच नसेल की अशा पद्धतीचे प्रोडक्ट अवेलेबल आहेत तर ते कसे यूज करणार, तर ते कसे वापरले पाहिजे, त्याच्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे, ते वापरताना सुद्धा काय हायजीन मेंटेन केली पाहिजे, हे सगळं आपण एक सेशन झाल्यानंतर मुलांना जेव्हा देतो तेव्हा त्या सेशनमधून आपण सांगायचा प्रयत्न करतो.
हां. हो.
आता जर आम्ही डिस्पोजेबल पॅड जे वापरतो आहोत किंवा देतो आहोत मुलींना, त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण रियुजेबल पॅड कसे वापरू शकतो आणि ते किती महत्त्वाचे आहेत त्याच्याबद्दलही आता आम्ही बोलणं सुरू केलेलं आहे. कारण की आपण बघतोय की काही केमिकल असतात पॅड्समध्ये आपल्या आणि त्याच्यावर सुद्धा तुम्हाला हानी होऊ शकते, एन्व्हायरमेंटला हानी होऊ शकते.
हो, हो.
म्हणजे एखादा डिस्पोजेबल पॅड आपल्याला पूर्ण डिस्पोज करण्यासाठी शंभर वर्ष तरी लागतात, त्यामुळे ते एन्व्हायरमेंटला घातक असू शकतं.
हो, हो, हो. खरं आहे.
मग त्याच्यासाठी आपण रियुजेबलकडे चाललेलो आहोत आणि तेही सांगतो. आणि गावात जर तुम्ही बघितलं तर अजून जसं तुम्ही म्हणाला पानं वापरतात, तर काही ठिकाणी साड्या, काही ठिकाणी वापरलेल्या चिंध्या, कपडे जे खराब जे त्यांना आणि धुवून वापरतात आणि ते कसे पण धुतले जातात ह्याला पण प्रश्न आहे.
हं. हं. खरं आहे. आणि ते रियूज होतात, वा धुवून वापरतात.
परत तर ते वाळवताना ते सूर्यप्रकाशात वाळवत नाहीत, कारण त्यांना ती भीती असते कोणी बघायला नको, मग ते असं कोपऱ्या कपडा टाकतात.
खरं आहे. हं. त्याच्यावरती आणखीन दुसरा कपडा टाकून वाळवत.
तर ह्या सगळ्यांसाठी आता जर तुम्हाला कपडाच वापरायचा असेल तर मग हा का नाही आणि रियूज युजेबल का नाही आणि हे प्रोडक्ट का नाही, अशा पद्धतीने आपण त्यांना सतत ट्रेन करत असतो.
मॅम, एखादा असा अनुभव आहे की तुमच्यासोबत तुम्ही काम करताय अनेक वर्ष, सो एखाद्या विद्यार्थिनीने तुमच्यासमोर एखादी समस्या सांगितली की मॅम मला याविषयी काहीही माहिती नाही, किंवा बऱ्याच वेळेला रडायला येतं, सुरुवात असेल तुमची मासिक पाळीची, तर एखादी मुलगीला माहिती नाही याविषयी आणि तिच्यासोबत असं काहीतरी होतं आहे, सो असं काही एखादा अनुभव आमच्यासोबत शेअर करा ना.
सो असे अनुभव माझ्या टीमकडे भरपूर आहेत आणि आम्ही जेव्हा टीम मीटिंगमध्ये बसतो तेव्हा ती आम्हाला अशा पद्धतीचे अनुभव सांगतातच.
हां.
त्याच्यामध्ये मुलींना पहिल्यांदा माहितीच नसतं, म्हणजे त्यांना जरी माहिती असली आणि त्यांना जरी सुरुवात झालेली असली मासिक पाळीची तरी ते कुठून होतंय, ते का होतंय आणि ते किती वर्ष राहणार आहे, बरं ते किती दिवस असलं पाहिजे याबद्दलची त्यांना माहिती नसते.
हं. हं.
आणि लिटरली मुली प्रत्येक म्हणजे इतक्या ओपन होतात आणि त्या सेशनमध्ये सोडत नाहीत, म्हणजे असं वाटतं की पाच तास झालेत, म्हणजे आता आपलं नेक्स्ट सेशन उद्या आहे, पण त्यांच्याकडे इतके प्रश्न असतात. मुलींचं सोडा, मुलांकडे शंभर प्रश्न असतात त्याच्याबद्दल, कारण आपण मुलांबरोबरती पण सेशन घेतो आणि लिटरली ते शेअर करतात की हे खूप इम्पॉर्टंट गोष्ट होती, ही आम्हाला माहिती नव्हती, आम्हाला भीती वाटत होती.
हो.
त्याच दिवशी मी कोणाशी तरी बोलत होते आमच्या ऑफिसमध्येच आणि त्यांनी मला शेअर केलं की त्यांना ते ब्लड कॅन्सर वाटलं मुलीला एका, की मला काहीतरी ब्लड कॅन्सरसारखं झालेलं आहे आणि म्हणून खालून रक्त जात आहे आणि ती शाळेत येत नव्हती.
हां.
तर तशा अजूनही मुलींना वाटत असतं की आपल्याला काहीतरी भयंकर रोग झालेला आहे आणि मग त्या रडतात, शेअर करतात आणि सांगतात की ही म्हणजे हे राहणार आहे आणि हे चांगलं आहे आणि हे सगळ्यांना होतं आहे. So it's very very normal.
Ma'am, आजही आपल्याला यासाठी अवेअर क करायला लागतं विद्यार्थ्यांना किंवा शाळेतल्या मुलींना, सो याविषयी काय मत आहे तुमचं की का गरज पडावी आपल्याला हे सगळं सांगण्याची, काय वाटतं?
कारण एक टॅबू त्याला अटॅच आहे, एक सोशली आपण त्याला बघण्याचा दृष्टिकोन खूप खराब आहे.
आणि तो आपला दृष्टिकोन जोपर्यंत बदलत नाही, जोपर्यंत पालक स्वतःहून मुलींना सांगायला सुरुवात करत नाही, जोपर्यंत शाळेत ते ओपनली बोललं गेलं जात नाही, तोपर्यंत आपल्याला ह्या पद्धतीचे अवेअरनेस करावाच लागणार आहे आणि या पद्धतीचं आपल्याला लोकांना सांगावंच लागणार आहे.
सो उजास गेली तीन वर्ष यासाठी काम करते. किती तुमची टीमविषयी मला जरा सांगाल, किती लोकांची टीम आहे आणि गेल्या काही वर्षांमध्ये किती विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही पोहोचला?
सो साधारणतः आमची चाळीस ते पंचेचाळीस लोकांची टीम आहे. आम्ही चौदा डिस्ट्रिक्टमध्ये महाराष्ट्राच्या काम करतो आहोत.
ओके.
एकवीसपासून म्हणजे दोन हजार एकवीसपासून जवळजवळ सहा लाख लाईव्हजला आम्ही टच केलेलं आहे आणि तेवढ्या जणांना आपण पॅड डिस्ट्रीब्युशनही केलेलं आहे, बरेचसे सेशन्स घेतलेले आहेत तसं. आणि यावर्षीच्या म्हणजे पुढच्या वर्षी आपण स्टेट्समध्ये जायचा विचार करतोय की महाराष्ट्र सोडून इतर स्टेट्समध्ये जर बघितलं, राजस्थान असेल, गुजरात असेल, तर त्या ठिकाणी सुद्धा खूप गरज आम्हाला दिसून आलेली आहे, तर तिथेही जाण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत.
हो, ह्या सगळ्यांची आहे. सो ह्या होत्या माझ्यासोबत पूनम मॅडम आणि स्त्रीत्वाचं एक महत्त्वाचं लक्षण आहे. याच्यामागे विज्ञान आहे, कुठलंही म्हणतो की अंधश्रद्धा नसून हे एक विज्ञान आहे, शरीराचं विज्ञान आहे आणि ते समजून घेणं, ते समजून सांगणं विद्यार्थ्यांना या सगळ्या मा आणि गेली अनेक वर्ष काम करताना विद्यार्थ्यांना त्या समजून सांगतायत आणि महिलांसाठी चाललेली ही चळवळ असली तरी याच्यामध्ये चाळीस आत्ता त्यांची व्हॉलेंटियर काम करतायत आणि महाराष्ट्रभर मासिक पाळीविषयीची माहिती ते पोहोचवत आहेत. तर जागतिक महिला दिनाच्या तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा आणि आमचे असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्हालाही शुभेच्छा, तुम्हालाही.
धन्यवाद.
Thank you.